आहे, ते काही चूक नाही. मी चुकून वाकून ब्राह्मण जाती जन्माला आलो, पण ब्राह्मणाचं कारस्थान, ब्राह्मणाची बदमाशी, लबाडी ही मला चांगलं माहीत आहे. त्यांनी वाटोळ केलं समाजाचं. म्हणून त्यांच्या वतीनं, ब्राह्मणाच्या पूर्वजाच्या वतीनं त्यांच्या पापाचं मी संबंध दिलगिरी व्यक्त करतो, मी माफी मागतो आपल्या सगळ्यांची. आणि संबंध विवेकानं जगण्यासाठी, आता मात्र एकत्र जगण्यासाठी. आता ब्राह्मण्य हे दलितामध्ये असतं, मराठ्यामध्ये असतं, ब्राह्मणामध्ये असतं. आणि म्हणून नामदेव ढसाळ शेवटी बोधपीठाच्या संदर्भातलं एक व्याख्यान देताना बालगंधर्वमध्ये त्यांचं एक भाषण झालं, तुम्ही ते ऐकलं होतं. त्यांनी जातीवादाला विरोध केलेला आहे. जो जात मानतो तो आंबेडकरवादी असू शकत नाही, जो जात मानतो तो बुद्धवादी असू शकत नाही, जो जात मानतो तो बुद्धिवादीही असू शकत नाही. आणि म्हणून सर्व क्षेत्रातलं ब्राह्मण्य हे संपलं पाहिजे, या निष्कर्षावर आलं पाहिजे. मित्र, साहित्य हे दुःख मुक्तीचा ध्येयवाद जपणारं साहित्य असलं पाहिजे. माणसाला दुःख आहेच, हे अटळ आहे. हे दुःखाचं निराकरण करण्यासाठी कविता असते, नाटक असतं, कादंबरी असते, कथा असते. दुःखावर फुंकर घालण्याचा प्रयत्न साहित्यानं करावा. या संदर्भात विचार करताना दलित साहित्य आणि श्रमिक साहित्य हे एकत्र येण्याची गरज आहे. बहुजन आणि अभिजन हे आता वेगवेगळे नाही. मला आनंद वाटला, या संमेलनाचं जे व्यासपीठ आहे, विचारमंच आहे, तो न्यायमूर्ती चंद्रचूडच्या नावानं जाहीर झालेला आहे. चंद्रचूड साहेब हे अभिजन आहे, अभिजन वर्गात जन्मलेले आहे. त्यांचा विटाळ आमच्या सुखदेव सोनवणेंनी मानला नाही. आणि मेघाजी लोखंडे यांच्या नावाची संबंध नगरी हे या ठिकाणी संमेलनामध्ये आहे. मेघाजी लोखंडे बहुजन, दलित साहित्यातला प्रवाहातला नामदेव ढसाळ हे दलित आणि चंद्रचूड हे अभिजन वर्गातले, हे सर्वांचं मिळून हे साहित्य संमेलन आहे. असाच भारत आपल्याला टिकवावा लागेल, असाच एकाग्र भारत आपल्याला करावा लागेल. ही जी संवेदनेची भूमिका आहे, ही संवादीची भूमिका आहे, ही भूमिका मला अत्यंत महत्वाची वाटते. आज निर्णायक अवस्थेमध्ये राजकारण गचाळ झालेलं आहे. या संबंध भूमीमध्ये समाजकारण कुठेही शिल्लक नाही, धर्म आक्रमक झालेला आहे, राजकारण बिघडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये साहित्य संमेलनातून घडणारी रसिकता ही विवेकाला जन्म द्यावी, विवेकी नागरिकत्व निर्माण करावं, विवेकी वाचक निर्माण करावं. मला आनंद वाटला, तीन शाळेचे विद्यार्थी इथे हजर आहेत. त्यांनी समज दिंडी काढली. या दिंडीमध्ये छोटी एक पालखी पाहिली. ती पालखी माझ्या खांद्यावर आणि दादाभाऊच्या खांद्यावर. आम्हाला वाहताना अभिमान वाटला. पालखी छोटी आहे, पण त्या छोट्या पालखीमध्ये संविधानाचा ग्रंथ ठेवलेला आहे, संविधानाचा ग्रंथ ठेवलेला आहे, नामदेव ढसाळाची पुस्तकं ठेवलेली आहे, अध्यक्ष दादाभाऊ गावडेंची पुस्तकं ठेवलेली आहे, माझी पुस्तकं ठेवलेली आहेत. सर्वसमावेशक अशी संविधानात्मक भूमिका या पालखीमध्ये आलेली आहे. फक्त इथे ज्ञानेश्वरीचा आणि इथे कोळ झाला. सप्रेम भेट देत असताना, पाहुण्याचा सन्मान करताना इथे मी आपल्या पुण्याहून शाल आणली आहे. पुणे विद्यापीठाची शाल मला मिळाली होती, ती मी जपून ठेवली होती. ती शाल आमच्या अध्यक्षांना दादाभाऊ गावडेला मला घालायची होती. आमच्या सुखराम भाऊंनी सांगितले की आमच्या शाली यायची आहे, ती शाल सध्या वापरूया. ती शाल सगळ्यांना वापरली आली. पुणे विद्यापीठाच्या ज्ञानात्मक शालीनं सगळ्यांचं स्वागत झालं. अशा प्रकारची ही सर्वांना समेत घेणार, समेत घेणार, जो ते वांछिल ते तो लाहो असे म्हणणारा संत ज्ञानेश्वराचं संतत्व हे बहुआयामी अशा प्रकारचं. संत विश्वाला कवेत घेतात, संत विश्वाला पोटात घेतात. नामदेवची कविता सुद्धा, उत्तरार्धातली कविता सुद्धा ही सर्वांना पोटात घेते, ते भेदभाव करत नाही. आणि म्हणून या संबंध पालखीचं मला कौतुक वाटलेलं आहे. या विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. हे विद्यार्थ्यांनो, कोणत्या घोषणा दिल्या? त्याला घोषणा द्या बरं तुम्ही, घोषणा द्या, सुरू करा. दुसरी घोषणा, दुसरी घोषणा. तुम्हा सर्वांचं लक्ष मी या गोष्टीकडे वेधू इच्छितो की या लहान मुलांमध्ये निरागसता आहे. यांच्या मनाला जात धर्माची बाधा झालेली नाही. त्यांच्या दिंडीमध्ये एकच घोष होता, ग्रंथाचा जागर होता. तो हिंदू धर्माचा की इस्लामचा की तो ख्रिश्चनाचा की बौद्धाचा असा संदर्भ नाही. ग्रंथ हे गुरु आहेत, ग्रंथ हे ज्ञानाचा ठेवा आहे, अशा अर्थाच्या त्यांच्या घोषणा होत्या. या संमेलनाची जातकुळी ही सेक्युलर आहे, संविधान सुसंगत संमेलन आहे आणि म्हणून मला याचं कौतुक आहे.
संविधानाला सुसंगत साहित्य निर्माण व्हावं, संविधानाला सुसंगत समाज निर्माण व्हावा आणि संविधानाला सुसंगत देश निर्माण व्हावा, तरच भारत देशाचं भवितव्य उज्ज्वल आहे. या उज्ज्वल भविष्याच्या भारताचं नेतृत्व भारताला संबंधित तरुण पिढीनं, साहित्यिकांनी करावं आणि जगामध्ये शांतता नांदावी, जगाचं कल्याण करावं, विश्वाचा विकास करावा, विश्वाची एकात्मता करावी. 300 कोटी ख्रिश्चन, 250 कोटी मुसलमान, 100-150 कोटी हिंदू आणि संबंध 50-60 कोटीचे बौद्ध, या सगळ्यांना एकाच पृथ्वीच्या घरात राहायचं आहे. ते गुण्या गोविंदानं राहावं, ते सुखानं नांदावं, यासाठी साहित्य असतं, यासाठी सेवा असते, यासाठी सत्याचा विचार असतो, यासाठी ग्रंथ असतात, यासाठी दिंडी असते आणि यासाठी नामदेव ढसाळच्या स्मृतिप्रित्यर्थ या संयोजकांनी निर्माण केलेलं हे संमेलन असतं. आणि म्हणून या संमेलनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना विश्वशांतीसाठी, विश्वात्मक एकात्मतेसाठी आपलं मन मोठं ठेवा, आपला धर्म उदार करा, धर्माची अस्मिता मनात बाळगू नका, ते संविधान विरोधी होईल. संविधान जपा आणि पूजा आणि संबंध मानवता जपा. मानवता धर्माचं शेवटचा सत्य हे मानवता धर्मात आहे. एका धर्मामध्ये सत्य नसतं आणि म्हणून सर्व माणसाचं दुःख मुक्ती करणं हे साहित्याचा मुख्य ध्येय आहे. या दृष्टीने आपण विचार करावा आणि याच विचारावरती आमचे दादाभाऊ जावळे जरूर प्रकाश पाडतील. मी आनंद व्यक्त करतो, या गावातला माणूस सुपुत्र आता अध्यक्षपदावरून एका उंचीवरून तो भाषण करणार आहे. त्या भाषणाचा सारांश साधारणपणे असाच असेल असं मला वाटतं. त्यांनी माझ्याशी चर्चा केलेली नाही. ते स्वतंत्र वृत्तीचे, स्वतंत्र बुद्धीचे अशा प्रकारचे नायक आहेत. अशा नायकाला तुम्ही गावकऱ्यांनी पूजावं, गोंजारावं, प्रेम करावं. आपल्या गावातल्या नव्या अंकुरांना आपण सगळ्यांनी पाणी घालावं. त्याची सुरुवात सुखदेव आमच्या विकास सोनवणे यांनी केलेली आहे आणि अशोकरावांनी केली, याबद्दल त्यांना विशेष धन्यवाद देतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन मी दादाभाऊचा सत्कार पुणे विद्यापीठाच्या शालीनं करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.